महाराष्ट्रात ठिकठिकाणी यात्रा भरत असून मुरबाड तालुक्यातील म्हसा या गावी म्हसोबाचं जागृत देवस्थान असून या ठिकाणी शेकडो भाविक म्हसोबा यात्रेस भेट देत असतात. म्हसा यात्रा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली असून म्हसा ग्रामस्थ, ग्रामपंचायत, म्हसोबा खबलिंगेश्वर ट्रस्ट, पोलीस प्रशासन यांच्या अथक मेहनतीनं यात्रा पार पडत असते. याचप्रमाणे मुरबाड आंबेले गावाबाहेरील ग्रामदेवता असून गावकरी मोठ्या भक्तिभावानं पूजा करतात. गेली अनेक वर्ष ग्रामदेवताची पूजा होत असून ओसाड जागी असलेल्या ग्रामदेवता ही नवसाला पावणारी व शेतीची कामं करणाऱ्या बळीराजाच्या पाठीशी सदैव असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय. जय ग्रामदेव मित्रमंडळ आंबेले बुद्रुक ग्रामदेवतेची पूजा मोठ्या उत्साहात होत असून संपूर्ण गावकरी, ज्येष्ठ नागरिक उपस्थितीत ग्रामदेवता पूजा पार पडली. यावेळी ग्रामदेवतांची पूजा सरपंच रमेश दळवी तर अभिषेक अजित पवार, शरद पवार, उमेश पवार, वसंत पवार, दत्ता पवार यांनी सहपत्नीक अभिषेक केला. ग्रामदेवताची पूजा आणि गावाचा एकोपा हा एकात्मतेचा संदेश देत असून यावेळी महाप्रसादाचा लाभ घेऊन ग्रामदेवता मंदिरा ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गावाचे रस्ते स्वच्छ करून विविध ठिकाणी रांगोळ्या टाकण्यात आल्या होत्या. ग्रामदेवता उत्सवा ठिकाणी NSSP unit SD 63 camp, Tilak College of Science and Commerce, Vashi, Navi Mumbai येथील 38 विद्यार्थ्यांनी हजेरी लावून पथनाट्य सादर करून जनजागृती केली.
झाला आहे, तू पहिली आली आहे. अरे वा, खूप छान. अशीच तुझी प्रगती होते बाळा. हो.
काय फायदा या सगळ्याचा? पुढे जाऊन तुला चूल आणि मूलच करायचंय.
नारी शक्ती जिंदाबाद, नारी शक्ती जिंदाबाद, नारी शक्ती जिंदाबाद.
बोला, काय काम आहे?
हे बघा, तुमची नात कलेक्टर बनली आहे.
मला का सांगतोय? आम्हाला काय फायदा आहे कलेक्टर होऊन, नाही तर काही होऊ.
अरे, आपल्याच जिल्ह्याची कलेक्टर बनली आहे, बघा तर जरा.
काही नाही फायदा कलेक्टर होऊन. आम्हाला मूल पाहिजे होतं. काही फायदा नाही कलेक्टर होऊन, काही नाही. चला, जाई.
नारी शक्ती जिंदाबाद, नारी शक्ती जिंदाबाद,
नारी शक्ती जिंदाबाद,
नारी शक्ती जिंदाबाद.
की जे काही आता गावकरी असतात, म्हणजे जास्त तर गावकऱ्यांच्या इथे पोरी हे नसतात, म्हणजे पोरी हे नकार, पोरीला नकार देतात की पोरी नको नको असं हवं असतं.
जग एवढं पुढं जरी गेलं, जग एवढं आज मुली कुठं चंद्रावर वगैरे जातात, तरी पण काही काही भागांमध्ये अशा घटना होतात की मुलींना, त्यांना मुलगी झाली की त्यांना मुलगी नको असते. त्या मुलीसाठी काय आपण केलं पाहिजे, तर ती मुलगी किती महत्त्वाची आहे, ह्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न की मुलगी जर मुलगी असो किंवा मुलगा असो, तुम्ही दोघांमध्ये काही फरक भेदभाव करू नका. मुलगा काय, मुलगा काय, मुलगी काय किंवा मुलगा काय, हे दोन्ही एकच आहे. एवढंच सांगण्याचं आम्ही.
ग्रामपंचायत सरपंच दळवी यांच्या वतीनं NSS unit तसेच सोबत असलेल्या शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. ग्रामदेवता उत्सवास अनिल पवार, सागर पवार, मयूर पवार, मयूर दळवी, अविनाश पवार, किरण हरणे यांसह ग्रामपंचायत आंबेले ग्रामस्थांनी मेहनत घेऊन कार्यक्रम सुरळीत पार पाडला.